कोण होणार आमदारची उत्सुकता अखेर मतपेटीत. खानापूर आटपाडीत उत्साहात 71.27% मतदान. बहुचर्चित खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील निवडणूक काल बुधवार दिनांक 20 रोजी सर्वत्र उत्साहात व शांततेत पार पडली. खानापूर आटपाडी मतदारसंघात तिरंगी लढत असल्याने जोरदार प्रचार व प्रचारसभा झाल्या होत्या. शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर, राष्ट्रवादीचे वैभव पाटील व अपक्ष उमेदवार राजेंद्रअण्णा देशमुख यांच्यातच प्रमुख लढत होती. त्यानंतर मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर रांगा लावलेल्या दिसून आल्या. खानापूर आटपाडी मतदारसंघात 71.27% मतदान झाले. आता खानापूर आटपाडी मतदारसंघाचा आमदार कोण होणार हे मतपेटीत सील बंद झाले असून 23 तारखेला खानापूर आटपाडीचा आमदार निश्चित होणार आहे.